आलेख आपण पाहिलाय. आलेखावर एक एक्स अक्ष खालती आणि एक वाय अक्ष वरती असतो आणि त्याच्यावर हे असे उभ्या रेषा अशा पद्धतीच्या असतात, हे आपण पाहिलंय. अगदी आपल्या बच्चूचं आयुष्य सुद्धा तसंच आहे. या आलेखानुसार ना आपल्या बच्चूच्या जीवनामध्ये काही गोष्टी अतिशय हायेस्ट असतात, काही गोष्टी अतिशय लोएस्ट असतात, काही गोष्टी मिडलला असतात, तर काही गोष्टी सरासरी अवस्थेतल्या असतात. काय होतं माहिती आहे, आपल्याला हा आलेख समजायला लागतो की माझ्या बच्चूचा इंटरेस्ट लेवल जो आहे ना तो डान्समध्ये, माझ्या बच्चूचा इंटरेस्ट लेवल जो आहे ना तो चित्रकलेमध्ये आहे, माझ्या बच्चूचा इंटरेस्ट लेवल जो आहे ना तो अतिशय उत्तम पद्धतीनं बोलण्यामध्ये आहे, तो लेखक किंवा वक्ता होऊ शकतो. आपल्या बच्चू जर आपल्याला वेगळ्या पद्धतीनं अडंग लावत असेल आणि सांगत असेल, कदाचित तो उत्तम प्रकारचा वकील होऊ शकतो बरं का. म्हणजे आपल्या बच्चूचं पोटेन्शियल काय आहे हे आपल्याला लहानपणापासून खरंच कळायला लागतं. पण आपला फोकस काय असतो माहिती आहे की आपल्या बच्चूच्या ज्या गोष्टी सर्वात हायेस्ट आहेत त्या तर आहेतच हो, पहिलेपासूनच आहेत. तुम्ही लक्ष द्या, कशावर लक्ष द्या, जे सर्वात कमी आहे ना त्याच्यावर लक्ष द्या, असं त्यांचं शिक्षकांना सांगणं असतं. त्याच्याऐवजी आपण असं करूया ना की ज्याच्यामध्ये सर्वात उत्तम पोटेन्शियल आहे त्यालाच उत्तम पद्धतीने वाढ देऊया ना. म्हणजे काय होईल, बच्चू सर्वश्रेष्ठ होईल. सचिन तेंडुलकर नववी नापास आहे म्हणून त्याला शिव्या घालायच्या की क्रिकेटचा देव आहे म्हणून त्याला सर्वश्रेष्ठ म्हणायचं? लता दिदी सातवीपर्यंत शिक्षण घेतल्या म्हणून त्यांना अतिशय कमी शिकलेल्या म्हणायचं की अक्षरशः गायनातली माता सरस्वती आहे म्हणून त्यांना वंदन करायचं? असंच काहीतरी आहे आपल्या बच्चूच्या बाबतीत. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande Midas Touch International Pre स्कूलच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतोय. आपल्या बच्चूच्या अशाच पोटेन्शियल आपल्याला ओळखता आल्या पाहिजेत आणि जर ओळखता आल्या तर त्या त्या क्षेत्रातला तो देव होणार आहे, एवढं नक्की आहे. आणि ओळखता नाही आल्या तर चिंता नका करू, तुमच्यासोबत एक एक्सपर्ट सोबतच आहेत. DMIT या विषयावरचा एक्सपर्ट या नात्यानं मी तुम्हाला इन्व्हिटेशन देतो की तुम्ही इथे या, आपण त्याची एक टेस्ट करूया आणि ती टेस्ट झाल्यानंतर मी तुमच्या बच्चूच्या जीवनामध्ये होणाऱ्या संभाव्य सर्वश्रेष्ठत्वाची जाणीव करून देईन.
आणि कोणत्या गोष्टी बच्चूच्या कमजोर आहेत आणि त्याकडे आपल्याला कशा पद्धतीनं इम्प्रूव्ह करायचं आहे एका योग्यतेनं, त्याच्यावरही आपण काम करू शकतो. पण मला खात्री आहे की तुम्ही सुजाण जाणकार पालक आहात, म्हणून बच्चूचे पोटॅन्शियल्स ओळखूया आणि त्याच्यावर उत्तम पद्धतीनं काम करूया. आणि काही अडचण येत असेल पोटॅन्शियल ओळखायला, आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला या बाबतीत निश्चितच मार्गदर्शन करणार आहोत. धन्यवाद.